या वर्षीच्या पीक विम्याची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली आहे. कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये pikvima जमा होऊ शकतो. हा जमा होणारा pikvima कोणकोणत्या पिकांचा आहे, तो कधी जमा होणार, किती जमा होणार याबद्दलची कृषी विभागानं माहिती दिली, ती आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता राज्य कृषी विभागानं सांगितलेलं आहे की आपण यावर्षी एकच ट्रिगर ठेवला होता. एक ट्रिगर म्हणजे काय, तर तो फक्त पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई, याला पन्नास टक्के इतकं वेटेज होतं. आणि त्यानंतर टेक्निकल यील्ड, ज्याला आपण तांत्रिक उत्पादन म्हणतो, तर त्याला सुद्धा पन्नास टक्के इतकं वेटेज होतं. तर आपल्याला माहिती आहे की या वर्षीच्या खरीपातल्या पिकांचे पीक कापणी प्रयोग झालेले आहेत आणि त्या पीक कापणी प्रयोगाची माहिती राज्य सरकारनं केंद्र सरकारला अर्थात केंद्रीय pikvima योजनेला त्या ठिकाणी पाठवलेली आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे काय की जे तांत्रिक उत्पादन आहे, तर तांत्रिक उत्पादनाची माहिती सुद्धा केंद्र सरकारला पाठवण्यात आलेली आहे. आता पन्नास टक्के पन्नास टक्के अशा पद्धतीने ते शंभर टक्के वेटेजचा विषय आहे. त्यानंतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी आणि त्या संदर्भातली संपूर्ण जी जी माहिती लागते ती माहिती आणि राज्याचा जो हप्ता आहे विमा कंपन्यांना द्यायचा, तो हप्ता सुद्धा कंपन्यांना देण्यात आलेला आहे. या पद्धतीची संपूर्ण प्रोसेस राज्य सरकारकडनं कंप्लीट करण्यात आलेली आहे. आता दुसरा प्रश्न आहे तुमचा की कोणकोणत्या पिकांचा pikvima आता जमा होणार आहे, तर ते म्हणजे सोयाबीन, मूग, उडीद, बाजरा आणि मका या पाच पिकांचे पीक कापणी प्रयोग झालेले आहेत आणि ते सगळं याद्या वगैरे सगळं केंद्र सरकारला सबमिट झालेलं आहे. त्याच्यामुळे या पाच पिकांचा pikvima तुमच्या खात्यामध्ये कधीही आता जमा होऊ शकतो. संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता तुमच्या मनामध्ये दुसरा प्रश्न आहे की तो विमा कधी जमा होणार, खूप दिवसापासून बातम्या सांगतायत. तर जे तुम्हाला सांगितलं होतं की जानेवारीमध्ये हा विमा जमा होणार होता, आता जानेवारीचा शेवटचा आठवडा चालू आहे, अद्याप सुद्धा जमा झालेला नाही. तर कृषी विभागानं सांगितल्याप्रमाणे केंद्राचं जे पीक विम्याचं पोर्टल आहे त्या पोर्टलवर काहीतरी टेक्निकल फॉल्ट आलेला आहे आणि तो फॉल्ट आल्यामुळं, ती खराबी आल्यामुळं या गोष्टीला विलंब होतो आहे. आणि कृषी विभागानं जे सांगितलं की एक ते आठ दिवस म्हणजे एक दिवस ते आठवड्याभराच्या कालावधीमध्ये हा प्रॉब्लेम कधीही सॉल्व्ह होऊ शकतो. तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट pikvima जमा व्हायला सुरुवात होईल. आता तुमचा शेवटचा प्रश्न आहे की कधी कधी तर सांगितलंय आपण, किती pikvima जमा होणार, ठीक आहे. तर किती pikvima जमा होणार, तर तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षी स्थानिक नैसर्गिक आपत्ती हे जे ट्रिगर होतं याचे सत्तावीसशे कोटी रुपये मिळाले होते सर्वाधिक. आणि हे जे पीक कापणी प्रयोग आधारित ट्रिगर होतं याच्या पोटी फक्त बारा ते अठरा कोटी रुपये मिळालेले होते. यावरून आपल्याला यावर्षी लक्षात येतं की केंद्र सरकारला किंवा राज्य सरकारला विचारल्या जातंय की विमा कशा पद्धतीने जमा होणार, तर ते त्याबद्दल ब्रही काढायला तयार नाहीयेत.
त्यामुळं शेतकऱ्यांनी लक्षात घ्या की एकच ट्रिगर ठेवलेला आहे, तो ट्रिगर सुद्धा पीक कापणी प्रयोग आणि मंडळ बेस आधारित आहे, वैयक्तिक त्याच्यामध्ये नाहीये, वैयक्तिक नुकसान भरपाई नाहीये. मंडळाचं झालं असेल तर मग तुम्हाला भेटेल, मंडळाचं नुकसान झालं तुमचं नाही झालं तरी तुम्हाला भेटेल, मग तुमचं नुकसान झालं मंडळाचं झालंच नाही तरी सुद्धा तुम्हाला काही मिळणार नाही, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं अतिशय तटपुंजी, अतिशय कमी अशा पद्धतीचा या, या वर्षीचा pikvima शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे प्रचंड संतापाची लाट निर्माण होणार आहे या वर्षीचा pikvima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाल्यानंतर. त्याच्यामुळे या वर्षीचा जो pikvima आहे तो येत्या आठ दहा दिवसामध्ये खात्यामध्ये पडायला सुरुवात होईल, परंतु ती अतिशय तुटपुंजी असणार आहे. त्यामुळं कारण की ट्रिगर ठेवले नव्हते ना, राज्य सरकारला पैसा वाचवायचा होता, तिजोरीमध्ये खडखडाट होती, म्हणून त्यांनी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये हंगाम प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान हे ट्रिगर काढले आणि याचा थेट फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. तुमच्या मनातली सर्व प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला दिलेली आहे. अशाच नवनवीन आणि थोडक्यात सोप्या भाषेत अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपला Dnyaneshwar Kharat Patil.